सगळे संकट अंगावर झेलून इथं उभा टाकतो का? कारण कुणीतरी जळालेलं असतंय, कुणाला तरी मार लागलेला असतो, कुणाचा तरी जीव धोक्यामध्ये असतो, कुणाचं तरी ऑपरेशन असते. अहो अशा वेळेस आम्ही तिथं उभा टाकतो ना, कशामुळं?
हो दादा,
हा ज्ञानेश्वर बघते.
शेठ बघा एवढं
हो
किती झाले? 445 रुपये. ओ शेठ इकडे या. अहो काय या एवढ्या एवढ्या गोळ्यांचे 445 रुपये.
काय अरे बरोबर आहे 445.
काय बरोबर आहे? हे बघा, मी येतानीच ऑनलाईन चेक केलं होतं, मला माहिती तुम्ही असंच करता म्हणून. हे बघा किती दाखवतं या गोळ्यांचं ऑनलाईन, 400 रुपये. आणि 445 कस काय?
अरे ऑनलाईन मध्ये, अरे ऑनलाईन मध्ये दुकानामध्ये फरक असतो.
काय फरक? गोळ्या त्याच आहेत ना, पण तीच कंपनी आहे.
अरे पण आम्ही एवढा डिस्काउंट नाही देऊ शकत. हा अरे आम्हाला येताना तेवढं भावामध्ये येतच नाहीत ना.
का बरं नाही देऊ शकत? अहो म्हणजे तुम्ही धंदाच आम्हाला नाहीच द्यायचं तुम्हाला.
अरे न देऊन कसं, मला काय त्याच्यामध्ये धंदा म्हणजे काय, आम्हाला काय पोट पाणी नाहीत का?
अहो काय तुम्ही 4 आण्याच्या गोळ्या, 4 आण्याच्या या गोळ्या तुम्ही 1 रुपयाला विकता. हा कस काय
असं तुम्ही कसं काय म्हणू शकता? आम्हाला ज्या भावामध्ये येतं त्याच्यामध्ये 2-5 रुपये वाढून तुम्हाला, आणि त्याच्यावर आमचं घर चालतं, एवढंच आहे फक्त. आम्ही तुमच्यासाठीच आहेत ना, असं कसं?
म्हणजे नाही द्यायचं का तुम्हाला?
नाही नाही, मला याच्यामध्ये परवडत नाही, तुम्ही ऑनलाईन घ्या. हा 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 चालतं चालतं, जा जा जा.
करा करा धंदा, धंदाच करा. माणूस वाचो न वाचो तुम्हाला काय घेणं देणं नाही त्याच्याशी.
ज्ञानेश्वर ठेवून दे गोळ्या, घेऊ दे त्यांना ऑनलाईन, जा काम कर.
घेतो ऑनलाईन, जाऊ द्या.
हा ज्ञानेश्वर चल मी जातो, लाईट बीट बंद करून घे. सगळा हिशोब झाला का?
हो
आणि पाऊस यायला लागलाय, पावसामध्ये थांब, पाऊस झाल्यानंतरच जाय, काय भिजू नको बघ पावसामध्ये. हा येऊ का मग मी? हा चल.
ओ शेट शेट शेट, हायला बरं झाला. कुठं कुठं फिरलो, सगळे मेडिकल बंद झाले.
हा
एवढ्या गोळ्या द्या ना, अर्जंट पाहिजे होत्या, आईला पाहिजे.
हा ज्ञानेश्वर दे बरं हे गोळ्या त्याला.
हा
शेट नाही द्यायचं नाही.
का?
सकाळी ऑनलाईनच्या रेटमध्ये मागत होते. हा, नाही नाही, हे डिस्काउंट मध्ये भेटत नाही आपल्याकडे.
हा ते तुम्ही का?
अहो नाही ना, द्या ना. अहो अर्जंट सांगितलं डॉक्टरनी आणायला.
नाही नाही
ज्ञानेश्वर अहो माऊली ऐकत जा.
नाही हो शेठ,
हा अहो आपण सेवा देतोय, कर्तव्य आहे आपलं. हा द्या त्यांना गोळ्या द्या.
द्या द्या
किती वेळ लागतो?
द्या.
कोण आहे ऍडमिट?
आई आहे.
आई आहे का? काय झालंय?
झालं आता बऱ्याच दिवसापासून पोटात दुखतंय तिचं, ऍडमिट आहे.
हो का?
हा
काय म्हणते डॉक्टर?
डॉक्टर बोलले आता होईल, गोळ्या घेऊन ये एवढे.
बर बर बर.
हा बरं झालं बरं का.
हा हा
अहो लय फिरलो कुठं कुठं, मी मेडिकलच सुरू नव्हतं.
नाही आमचं मेडिकल उशिरापर्यंत चालू राहतंय ना, त्याच्यामुळे बरं झालं तुम्ही लवकर आला. दुकान बंदच करून चाललो होतो मी आत्ता.
हा किती झाले यांचे?
हा याचे का
हा
4.5.
450. अरे
हे घ्या, हे वरचे 50 रुपये राहू द्या.
नाही.
नाही नाही.
थांबा थांबा.
नाही, नाही, राहू द्या, हो.
50 50. नाही नाही, थांबा थांबा, एक मिनिट. हे घ्या तुमचे 50 वापस. कसं आहे माहिती का, आम्हाला पैसे कमवायची हौस नाही हो. हा, हे आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो. तुम्ही सकाळी ऑनलाईन घ्यायला चालले होते ना? हा, आमच्या इकडून औषध न घेता ऑनलाईन घ्यायला निघाले. पुन्हा म्हणाले मी ऑनलाईन घेतो, तुमच्याकडे एवढे एवढे टक्के डिस्काउंट नाहीये, तिकडे डिस्काउंट मिळतो. कसं आहे माहिती का माऊली, अहो संकट काळामध्ये किती जरी संकट असलं तरी आम्ही आमचं मेडिकल 24 तास उघडं ठेवतो. सगळे संकट अंगावर झेलून इथं उभा टाकतो. का? कारण कुणीतरी जळालेलं असतंय, कुणाला तरी मार लागलेला असतो, कुणाचा तरी जीव धोक्यामध्ये असतो, कुणाचं तरी ऑपरेशन असतंय. अहो अशा वेळेस आम्ही तिथं उभा टाकतो ना, कशामुळं? अहो एवढा कोरोना काळ होता, कोण कामाला आलं? कोणी घरातून बाहेर पडत होतं का? नाही, पण आम्ही बाहेर पडत होतो, आम्ही गोळ्या औषध आणत होतो, आम्हीच वाटत होतो आणि 24 तास तुमच्या सेवेमध्ये हजर होतो. का? कुणाचा जीव जाऊ नये म्हणून. अहो आम्हाला पैशाची अपेक्षा नाही हो माऊली, पैशाची अपेक्षा नाही आम्हाला. फक्त तुमच्यासारख्या पेशंटचं फक्त बरं व्हावं हे आम्ही ईश्वरापाशी प्रार्थना करतो, म्हणून हे मेडिकल चालवतो. आणि काय हो, हा दोन लेकरं सांभाळायला मला काय म्हणजे फार नकोय. हा, पण आपल्याकडून काहीतरी चांगलं काम व्हावं, परमार्थ व्हावा म्हणून आम्ही हे करतो. तर स्वार्थापायी करत नाहीत आम्ही. हा, आणि तुम्ही मला एक सांगा, समजा तुम्ही ऑनलाईन औषधं मागवलीच आणि त्या औषधामध्ये काहीतरी बिघाड निघाला, कुणाकडे जाणार आहे हो तुम्ही? काही झालं तुमच्या आईला, कुणाकडे जाणार आहे? पण तुम्हाला माहिती का, हे जे औषध आहेत का, हे औषध घेऊन येणारे MR लोक असतात आमच्याकडे. ते आम्हाला दाखवते त्याच्यामध्ये कोणते कोणते कंटेंट आहेत, ते कंटेंट सगळे चेक करून आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच आम्ही हे औषध आमच्या मेडिकलमध्ये ठेवतो आणि तेव्हाच तुम्हाला देतो. इथं प्रश्न पैशाचा नाही, तुझे 50 रुपये इथं जास्त जातील, पण इथं शाश्वती आहे. कळालं का? मला सांगा, तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर केली औषधाची तर किती दिवस लागतील यायला? 2 दिवस, 1 दिवस, 4 दिवस. हा, पण एवढ्या दिवसामध्ये काही जर झालं तर, हा, अरे याचा जिम्मेदार कोण? पण आमच्याकडे तसं होत नाही. आमच्याकडे तुम्ही आलात की लगेच तुम्हाला औषध मिळतात. आणि समजा एखादं औषध आमच्याकडे नसेलच तर आम्ही डिस्ट्रीब्युटर कडून लगेच मागून घेतो, तुम्हाला लगेच अवेलेबल करून देतो. का? कारण आम्हाला काळजी असते पेशंटची, त्यांचा जीव वाचवा याची. कारण आमचा उद्देशच तो आहे, फक्त सेवा. अरे गणपती उत्सव, शिवजयंती, दिवाळी, त्याला आम्ही काय करतो, वर्गणी देतो ना, पट्टी देतोच का नाही आम्ही? हा, आता हे ज्ञानेश्वर, अरे ह्याच्यासारखे कितीतरी जण माझ्याकडे कामाला येतं का, त्यांचं घर चालावं म्हणून. आणि अशा असंख्य मेडिकल आहेत इथं काय की ज्यांनी त्यांच्याकडे रोजगारासाठी एवढे मोठे लोक ठेवले तर त्याच्यामुळे रोजगार मिळतो त्यांना. अरे दुसऱ्यांचे घर सांभाळायची पण जिम्मेदारी आमच्यावर आहे, म्हणून आम्ही मेडिकल चालवतो आणि ते पण 24 तास तुमच्या सेवेमध्ये. हा.
बरोबर आहे बरं का तुमचं. चूक झाली माझ्याकडे. पुढच्या वेळेस कधी पण घेताना ना इथंच येत जाईल, ऑनलाईन कधीच घेणार नाही. मी म्हणतोय 50 रुपये पण राहू द्या.
नाही नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
धन्यवाद बरं का.
हा.
आणि खरंच माफ करा, दुपारी चुकी झाली माझ्याकडनं. ऑनलाईन कधीच ऑर्डर नाही करणार मी.
नाही.
मी ना सगळ्या नातेवाईकांना, मित्रांना, सगळ्यांना सांगेल, आपल्या लोकल दुकानामध्ये जा, त्यांच्याकडनं मेडिकल घ्या. ऑनलाईनचं काय खरं असतं. तुम्ही बोलले ते एकदम बरोबर आहे. येऊ का आता? आईला येतो.
हा, ये. व्यवस्थित काळजी घ्या. हा, व्यवस्थित काळजी घ्या. काढलं तर सांगा. हा.